नमस्कार महाराष्ट्र राज्यातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो आणि राज्य सरकारी कर्मचारी बंधू भगिनींनो, 21 मे 2025 रोजी एक महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित झालेलं आहे. वरिष्ठ निवड श्रेणी प्रशिक्षणाबाबत महत्त्वपूर्ण सूचनाचे ही माहिती असणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. सर्वांसाठी उपयुक्त माहिती आहे, त्यामुळे नक्की शेअर करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. तर वरिष्ठ निवड श्रेणी प्रशिक्षणाबाबत राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद पुणे मार्फत दिनांक 21 मे 2025 रोजी महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. प्रशिक्षण पूर्वतयारीमध्ये एका प्रशिक्षण ठिकाणी किमान एक 50 प्रशिक्षणार्थी तर कमाल 4 वर्ग 200 प्रशिक्षणाकरिता सुविधा उपलब्ध करून देण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. प्रशिक्षणस्थळी आवश्यक भौतिक सोयी सुविधा, LED projector, smart classroom इत्यादी सोयी सुविधा असणे आवश्यक असल्याची बाब नमूद करण्यात आली आहे. प्रशिक्षण दरम्यान चालू असणाऱ्या प्रशिक्षण दरम्यान आढावा घेणे, आवश्यक प्रशिक्षण साहित्याचे वाटप, साहित्य प्रशिक्षणार्थींना दिल्याची पोचपावती घेणे, प्रशिक्षण दरम्यान लेखी चाचणीचे आयोजन करणे. प्रशिक्षण कालावधी सदर प्रशिक्षण हे जिल्हास्तर नियोजनाचा कालावधी हा 26/5/25 ते 29/5/25 या 5 दिवसीय TOTचे आयोजन एकाच टप्प्यामध्ये करण्याचे निर्देश दिलेले आहेत. तर तालुका स्तरातील प्रशिक्षण हे 2 जून 25 ते 12 जून 25 पर्यंत नियोजित आहे. यानंतर तुम्हाला राज्य कर्मचाऱ्यांसाठी मोठा आदेश उल्लंघन केल्यास होणार मोठी शिक्षा अशा प्रकारचा एक नवीन व्हिडिओ पाहायला मिळणार आहे. तर तो साठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला परत बघूया की प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे. प्रशिक्षण पूर्ण झाल्याच्या नंतर 40 दिवसांनी प्रशिक्षणार्थ्यांकडून 5 स्वाध्याय तसेच प्रकल्प, कृती संशोधन तसेच नवोपक्रम अहवाल जमा करून घेण्याचे निर्देश देण्यात. त्याचबरोबर प्रशिक्षण केंद्रावर सर्व प्रशिक्षणार्थ्यांकडून 5 स्वाध्याय प्रकल्प तसेच कृती संशोधन तसेच नवोपक्रम अहवाल प्राप्त झाल्याच्या नंतर सदर केंद्रावरील तपासणी, गुणांकन व तक्त्याच्या गुणांची नोंद करणे कामी 2 दिवसांनी निमंत्रित करणे आवश्यक असेल. यासंबंधी जे सविस्तर पत्र आहे ते मी स्क्रीनवर स्क्रोल करतोय, तुम्ही वाचू शकता किंवा या पत्राची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, ते डाउनलोड करून नक्की तुम्ही आपल्या संग्रही ठेवा आणि वाचू शकता. तर मंडळी, अशा प्रकारचे अतिशय महत्त्वपूर्ण हे प्रशिक्षण आता सुरू आहे संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेच्या अंतर्गत आणि आपल्या BRCमध्ये हे प्रशिक्षण सुरू आहे. या संबंधाने काही अडचण असल्यास तुम्ही कमेंट्स करून नक्की लिहा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर परत भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद, जय महाराष्ट्र.